महाराष्ट्रातील निवडणुकांबाबतची सर्वात मोठी अपडेट. बारामतीसह एका ठिकाणच्या नगरपरिषद निवडणुका अचानक पुढे ढकलण्यात आल्या आहेत. यामागची मुख्य कारणं कोणती आहेत आणि नवीन तारखा काय आहेत, जाणून घेऊया या सविस्तर रिपोर्टमध्ये.
महाराष्ट्रातील दोनशे छेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी दोन डिसेंबरला मतदान होणार असल्याची घोषणा झाली होती. त्याच दिवशी तीन डिसेंबरला मतमोजणी देखील ठरली होती. मात्र आता काही ठिकाणच्या निवडणुका अचानक पुढे ढकलण्यात आल्या आहेत. राज्यात ज्या नगरपरिषदांच्या अध्यक्षपदाबाबत आक्षेप नोंदवले गेले आहेत त्या सर्वच ठिकाणच्या निवडणुका स्थगित केल्या आहेत. यामध्ये पुणे जिल्ह्यातील बारामतीचा समावेश आहे. बारामती नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष आणि नगरसेवकांची निवडणूक दोन डिसेंबर रोजी होणार होती. मात्र न्यायालयीन प्रकरणे आणि नव्या उमेदवारी अर्जांच्या आदेशांमुळे ही निवडणूक तात्पुरती स्थगित करण्यात आली आहे. नवीन कार्यक्रमानुसार बारामतीत आता वीस डिसेंबरला मतदान आणि एकवीस डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. बारामतीमध्ये प्रभाग क्रमांक तेरा ब आणि सतरा अ या दोन प्रभागांमध्ये आधीच निवडणुका स्थगित होत्या. न्यायालयाच्या आदेशानंतर या दोन जागांसाठी सव्वीस नोव्हेंबरलाच नव्याने अर्ज दाखल झाले. भाजप नेते सतीश फाळके आणि अविनाश गायकवाड यांच्या याचिकेनंतर न्यायालयाने त्यांचे अर्ज स्वीकारण्याचे आदेश निवडणूक आयोगाला दिले. या सर्व प्रक्रियेचा विचार करून निवडणूक आयोगाने दोन डिसेंबरची तारीख पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातही मोठा बदल करण्यात आला आहे. बारा पैकी चार नगर परिषद निवडणुका पुढे ढकलल्या आहेत. कोपरगाव, देवळाली, नेवासा आणि पाथर्डी येथे नगराध्यक्ष पदाबाबत न्यायालयात अपील असल्याने निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या आहेत. या ठिकाणीही नवीन कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. त्यात माघार घेण्याची अंतिम तारीख दहा डिसेंबर, मतदान वीस डिसेंबरला आणि मतमोजणी एकवीस डिसेंबरला होणार आहे. महाराष्ट्रातील अनेक ठिकाणच्या निवडणुकांमध्ये झालेल्या या मोठ्या बदलांमुळे स्थानिक पातळीवरील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे.